सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भुसावळ येथील छबिलास मार्केट येथे हातगाडी धारकांचे आमरण उपोषण सुरू झाले. भुसावळ येथील अप्सरा चौक कपडा मार्केट येथे हॉकर्स पथविक्रेते हातगाडीधारक गेली तीस ते पस्तीस वर्ष झाले हातगाड्या लावून व्यवसाय करीत आहे. सदरे रस्त्याचे हे चाल्मिक चौक ते अप्सरा चौक पर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात आले. रस्त्याचे काम चालू झाल्यापासून दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस पासून आजपर्यंत तीन महिने पूर्ण झाले असून या कालावधीत सर्व हॉकर्स घरी बसून व्यवसाय बंद असल्यामुळे सर्वांवर उपासमारीची वेळ आल्यामुळे दिनांक अकरा सप्टेंबर रोजी पासून हातगाडी धारकांकडून छबिलदास मार्केट येथे आमरण उपोषण सुरू केले. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचे हातगाडी धारकांचे अध्यक्ष राजू सपकाळे यांनी सांगितले.
आज आम्ही सगळे हॉकर्सवाले, सगळे पथविक्रेता इथं उपोषणाला बसलेले आहे. उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे की काल जे व्यापारी बांधवांनी जे उपोषण केलेलं होतं मार्केटमध्ये, अप्सरा चौकात त्यांचं उपोषण झाला. ते उपोषणाचा त्यांचा हेतू होता की जे मार्केटमध्ये जे हॉकर्सवाले आहे, हातगाड्या लावतात, तीस तीस वर्ष पस्तीस वर्ष वर्ष आपण हातगाड्या लावतात, त्या हातगाड्या अप्सरा चौकातल्या असो की पॅरलालच्या गल्लीतल्या असो, भजीवाल्या, त्या सर्वांना त्यांना इथून शिफ्ट करण्याचा या दुकानदाराचा व्यापाऱ्यांचा हेतू आहे. त्यांना हे रस्ते रस्ता हा रस्ता मोकळा करायचा आहे. तर आम्ही तीस तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी व्यवसाय करतोय, तर आम्ही तिथं जाणार कुठं? आता पुढं दिवाळी आहे, दसरा आहे, त्याच्यानंतर या रोडाचं काम चालू, त्यावेळेस आम्ही दोन महिने घरी होतो. दोन महिन्यानंतर आता आमचे म एक महिना झाले आमचे दुकानं लागलेले आहे, तर आम्हाला रोजगार मिळाला आहे. तर अजून जर आम्हाला आता येणाऱ्या एकवीस तारखेला म मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना लेखी प्र उत्तर हे दिलेलं आहे, आश्वासन की तुम्ही मी त्यांना हॉकर्सवाल्यांना येणाऱ्या एकवीस तारखेला घटस्थापनेच्या दिव एक दिवस अगोदर मी तिथं सर्वांना शिफ्ट करतो. तर मला त्यांना सांगायचं आहे की साहेब, दहा दिवसामध्ये तुम्ही क कुठल्या प्रकारे शिफ्टिंग करताय आणि दहा दिवसात आमचं शिफ्टिंग होईल कसं? आणि नंतर दहा दिवसानंतर पंधरा दिवसानंतर दिवाळी आहे, तर आम्हाला प्रशासनाला ही विनंती आहे की आम्ही तीन महिने झालेलो होतो बेरोजगार राहतो आणि तीन महिने तुमच्या प्रोसिजरनुसारच चालतो आहे. लकी ड्रॉ पद्धतीने आम्हाला तिथं जागा दिली, आम्ही लकी ड्रॉला हजर राहिलो. सगळे आम्ही जे माननीय मुख्य आपले वस्त्रोद्योग मंत्री संजूभाऊ सावकारे यांनी आश्वासन दिलेलं होतं. आमच्यासोबत दोन नगरसेवक होते, त्यांनी आमची मीटिंग तिथं लावलेली होती. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला जी जागा उपलब्ध करून देणार आहे त्या जागेवर आम्ही तुम्हाला ह्या सगळ्या सुविधा, ह्या बॅनरवर या सुविधा, या पूर्ण सुविधा आम्ही तुम्हाला तिथं उपलब्ध करून देऊ, त्यानंतर तुमचं शिफ्टिंग करू. पण आता जवळजवळ तीन महिने होत आलेले आहे, पण तिथं काही एक रुपयाचं काम झालेलं नाही. पण काही नगरसेवकांना हाताशी धरून आम्हाला या ठिकून उचलून त्या ठिकाणी शिफ्ट करण्याचा तो त्यांनी प्रयत्न चालला आहे आणि आमच्यासोबत असे एक धोका आणि षडयंत्र रचण्याचा प्रयत्न होतो आहे, तर ते कदापि त्या याच्यामध्ये यशस्वी होणार नाही. आणि आम्ही सर्व हॉकर्स बांधव या षडयंत्राला आम्ही मोठ्या शितापीने या ठिकाणी उत्तर देऊ आणि आमरण उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी आमचा लढा आम्ही या ठिकाणी चालू ठेवलेला आहे.
उपोषणाला कालच्या दिवशी जे बसलेले होते इथे, तर त्यांनी फक्त हॉकर्सच्या विरुद्ध हॉकर हटली पाहिजे इथून या उद्देशाने ते बसलेले होते. आणि हॉकर हटल्याच्या नंतरून आता तुम्ही माध्यमांच्या हिशोबाने दाखवू शकतात बघा, इथे ह्या ज्या टू व्हीलर लागलेल्या आहे ह्याच जागेवर ह्याच जागेवर आमच्या हॉकर्स लागतात. आणि आमचे जे हॉकर्स बंधू जे आहे हे सत्तर ते पंच्याहत्तर जण जे अठ्याहत्तर जण इथे जे गाड्या लावतात यांच्या घरी प्रत्येकाच्या घरी पाच पाच परि पाच पाच जणांचा परिवार आहे. तर त्या परिवारांनी पोट भरलेलं योग्य आहे की ह्या टू व्हीलर लागलेल्या योग्य आहे हे प्रशासनाने समजावं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.